पुणेकरांना स्वस्त दरामध्ये अवघ्या दहा रुपयात दिवसभर शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये फिरण्यासाठी सुरुवात करण्यात आलेल्या दसमे बस योजनेला आता तीन वर्ष पूर्ण झाले. या यशस्वी तृतीय वर्षपूर्ती निमित्ताने माजी स्थायी समिती अध्यक्ष हेमंत रासने यांच्याकडून प्रवाशांना सेवा देणाऱ्या P M P M L चालक व वाहकांना पद्यपूजन व केक कापत अनोख्या पद्धतीने सन्मान देण्यात आला. या बसमध्ये दरवर्षी लाखो लोक प्रवास करत असतात. ही सेवा निरंतर चालू आहे. या योजनेला तीन वर्ष पूर्ण झाली आहेत. सिल्लोड भोकरदन या मुख्य मार्गावर मालखेडा पाट्याजवळ लोकजागर अभियानाचे नेते केशव पाटील जंजाळ यांच्या नेतृत्वामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. यामध्ये मागण्यात करण्यात आले आहे की शेतकऱ्यांच्या दुधाला सरकारने हमी पंचेचाळीस रुपये भाव द्यावा, तसेच शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी व जालना जिल्ह्यात व भोकरदन तालुक्यात मागील काही दिवसांपासून बंद असलेल्या एम आर जी एसच्या कामांना मंजुरी देण्यात यावी व शेतकऱ्यांना तात्काळ पीक कर्ज देण्यात यावे, यासारख्या असंख्य मागणी घेऊन आज हे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोला उच्चांकी भाव मिळाला असून तब्बल शंभर रुपये किलो या दराने टोमॅटोची विक्री होत आहे. तर एका कॅरेटचे भाव बाराशे ते पंधराशे रुपयांवर जाऊन पोहोचले आहेत. धुळे जिल्ह्यात लांबलेला पाऊस आणि त्यात असलेली ढगाळ वातावरण त्यामुळे टोमॅटोची आवक कमी झाली आहे. याचा परिणाम टोमॅटोच्या दरावर झाला आहे. त्यामुळे ग्राहकांना आता अधिक दरात टोमॅटो विकत घ्यावे लागत आहे. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाचोड बसस्थानक हे महत्त्वाचे आहे. या ठिकाणाहून सर्व बस थांबा घेतात. मात्र काही बस वाहक मुजोरी करत पाचोड येथून काही विद्यार्थी व प्रवाशांना पाहून थांबा घेत नाही. मात्र आज सकाळी पाचोड बसस्थानकामध्ये अजय डुकरे या प्रवाशाने पाचोड येथून आडूळवर प्रवासी घेण्यात विनंती केली, तर यावेळी एका महिला बस वाहकाने नकार दिला. यावेळी प्रवाशांमध्ये व वाहकांमध्ये बाचाबाची झाली. मात्र बाचाबाचीचं रूपांतर थेट हाणामारीमध्ये बदलले. प्रवाशांनी शाळेतील मुलांना बसमध्ये घ्या अशी विनंती केली. मात्र बस वाहक महिलेने थेट त्या प्रवाशाला कानाखाली वाजवली. त्यानंतर दोघांचा वाद सुरू झाला. सदरील प्रकरणात पाचोड पोलीस ठाण्यांमध्ये दोन्ही गट दाखल झाले असून एकमेकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस अधिक मजबूत करण्यासाठी आणि येत्या काही दिवसात महाराष्ट्रात प्रचाराचे झंझावाती दौरे सुरू करण्यात असल्याचे पक्षाच्या सर्व नेत्यांनी श्री सिद्धिविनायकाचे दर्शन घेतले आहे. श्रींच्या दर्शनाने विधानसभा प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. आषाढी यात्रेकरिता वारकऱ्यांची पावले पंढरपूरकडे वळाली आहे. अशातच पंढरपूरमध्ये वारकऱ्यांची मांदियाळी आता शिल्प स्वरूपात उभारली आहे. पालखी सोहळा, रिंगणा सोहळा, वारकरी दिंड्या आणि वारकरी भक्तांच्या प्रतिकृती शहरातील विविध चौकात उभारण्यात आले आहे. त्यामुळे सारी पंढरी नगरी आत्तापासूनच वारकरीमय झाली आहे.
आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मुंबई जिल्हा बँकेच्या वतीने महिलांना शून्य शिल्लक बँक खाते काढून देण्याचा योजनेचा शुभारंभ महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर, उपाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, संचालक आमदार प्रसाद लाड, शिवसेना नेत्या मनीषा कायंदे, आमदार उमा खापरे, नितीन बनकर यांच्यासह बँकेचे अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होते. अमरावती येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या जागेच्या संदर्भात गेल्या अनेक वर्षापासून विविध राजकीय पक्षांच्या वतीने व विविध संघटनांद्वारे अनेकदा निवेदन, मोर्चे, धरणे आंदोलने केले, पण प्रशासन या विषयावर गंभीर दिसत नाही व पाठपुरावा करताना दिसत नाही. गेल्या वर्षी दिवाळी अधिवेशनामध्ये आताचे खासदार बळवंत वानखेडे, आमदार सुलभा खोडगे, आमदार रवी राणा यांनी अधिवेशनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक जागेसाठी मुद्दा उचलून गेला होता. आता या गोष्टीला एक वर्ष पूर्ण होऊन या संदर्भात आतापर्यंत प्रशासनाने कुठलेच पाऊल उचलले नाही, असा आंबेडकरी अनुयायांचा गंभीर आरोप आहे. वरळी हिट अँड रन प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहा याला मंगळवारी अखेर अटक करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांनी मिहीरसह एकूण बारा जणांना मुसक्या आवळल्या आहे. यात त्याला घटनेनंतर पळून जाण्यात मदत करणाऱ्या आई व बहिणीचाही समावेश असल्याची माहिती मिळत आहे. नागपूर येथील हिंगणा रोड परिसरातील अमरनगरात मंगळवारी सकाळी एका घरात एक दोन नव्हे तर तब्बल चौदा कोबरा जातीचे साप आढळले आहेत. हे सर्व साप सर्पमित्राने सुरक्षित जंगलात नेऊन सोडले. यासंबंधी वृत्तानुसार दिलीप यादव यांच्या घरी कोबरा जातीच्या सापांची चौदा पिल्ले सापडली. त्यानंतर यादव यांनी सर्पमित्र आकाश मेश्राम, विकास मेश्राम व आदित्य बाळबुदे यांना फोन करून मदत मागितली. त्यानंतर हे सर्वजण लगेच घटनास्थळी पोहोचले. या सर्वांनी हे साप एका बरणीत भरत त्यांना जंगलात नेऊन सोडले आहे. त्यांच्या मते या घरात आणखी काही साप आढळण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांनी घर मालकाला सातत्याने लक्ष देण्याची सूचना केली आहे.
Follow use O T T News. Thanks for watching.